सणाच काही यामध्ये अध्यक्ष महोदय दोन तीन विषयावर मी सांगितलं की आज ज्या दोन घटना झाल्यात त्याचा उल्लेख मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला नऊ महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तबल एकोणीसशे तेहतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या अध्यक्ष महोदय याआधी खमी भावाचा पत्ता नाही सोयाबीनला सात हजार रुपये दर देतो म्हणून तुम्ही सांगितलं निवडणुकीमध्ये तिथं आहे काय सात हजार रुपये कुठल्या ठिकाणी कुठल्या सेंटरवर या राज्यातील शेतकऱ्याला सात हजार रुपये मिळतोय याचं उत्तर या ठिकाणी येणं अपेक्षित लोकांची दिशाभूल करून जर मत घेतली असतील आणि जे काही आश्वासनं दिले असतील कर्जमाफीचा मुद्दा पहिल्या कॅबिनेटमध्ये होणार होता अध्यक्ष मध्ये झाला नाही अजून मंत्रिमंडळ गठीत झालं खाते वाटप झाले नाहीत आम्ही अपेक्षा आहे की आमच्या आपण दिलेले मुद्दे जे काही आश्वासन आहेत एकवीसशे रुपये महिलांना देण्याचं असेल आमच्या भगिनींना ते द्यावी शेतकऱ्यांचा कर्जमाफीची पूर्णतः केली ते करा सरसकट कर्जमाफीची घोषणा केली त्याच्यावर लवकर अंमलबजावणी अभिभाषणामध्ये येणं अपेक्षित होतं आज शेतकरी काय आत्महत्या करतोय परवाच्या दिवशी गडचिरोलीतला शेतकरी आत्महत्या केला अध्यक्ष बोले एक दोन तरुण शेतकरी सदातीस वर्षाचा काय आत्महत्या केलं की नापिकी झाली कर्जा डुबलेला आहे आणि म्हणून याकडे आपण सभागृहाचं लक्ष वेधण्याचं काम करतो आज बहुमत पाचवी बहुमत आहे प्रचंड बहुमत भीती तुम्हाला नाहीच आहे पण मुद्दे तर महाराष्ट्रातील जनतेला करू द्या सरकारला करू द्या ही आमची मागणी अध्यक्ष मध्ये पण अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण महाराष्ट्रामध्ये नऊ महिन्यामध्ये एकोणीसशे तेहतीस शेतकऱ्यांनी शेत आत्महत्या केल्या यवतमाळ जिल्ह्यात दोनशे सदतीस अमरावतीमध्ये एकशे ब्याण्णव बुलढाण्या अकोल्यामध्ये एकशे अठरा बुलढाण्यामध्ये एकशे सत्याहत्तर वाशी मध्ये साठ अशा प्रकारे शेत शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या देशामध्ये अजूनही शेतकऱ्यांच्या घरात कापूस आणि सोयाबीन पडलेला आहे त्याला हमी मिळत नाही आपण उत्पन्नावर काय अपेक्षा आहे रास्तापेक्षा शेतकरी म्हणून आपल्याला विनंती आहे की या सर्व ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देण्याची या सरकारकडून राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करता अपेक्षा आहे धान उत्पादक शेतकरी अध्यक्ष महोदय अजून सेंटर सुरू झाले नाही मागचे पैसे धान खरेदीचे अद्यापही शेतकऱ्याला मिळाले नाही पण ते मिळणं गरज आहे की नाही ते शेतकऱ्यांना पैसे मिळालेत की नाही तुम्ही लाडक्या बहिणीवर खर्च केला आम्हाला आनंद आहे तुम्हाला मतं मिळाली बहिणींना आमच्या आधार मिळाला परंतु शेतकरी काय तुमचा दुश्मन आहे त्या लहान उत्पादक शेतकऱ्यांच्या पुरेसे सेंटर अजून झाले नाही त्याला न्याय देण्याची गरज आहे आपल्याला विनंती आहे की बनावट औषधामध्ये लोक मरत त्या महिलांना रस्त्यावर का आपलं ज्या कायदा सुव्यवस्था खट्यात गेली नागपूर मध्ये सत्तर हजाराहून अधिक सत्तर प्रकारचे हजारहून अधिक औषधी जप्त केलेत लोक मरतायत त्या संशयमुळे लोकांचा जीव जातो आहे आरोग्य यंत्रणेच्या दिनवळे निघाले आहेत कायदा आए। सुव्यवस्था स्वस्त झाली आहे अध्यक्ष महोदय मैं महामहिम राजपाल के अभिभाषण पर बोलने खडा हुआ हूं अध्यक्ष महोदय राजपाल ने बासठ पॉइंट पे अपनी, अपने अपने भाषण किए अध्यक्ष महोदय इस बा... इस भाशार, इस बासठ पॉइंट में अध्यक्ष महोदय सारा डेवलपमेंट का जिक्र किया गया है परंतु माइनॉरिटी का एक भी अबू आजमी माइनॉरिटी का एक भी जिक्र नहीं है आवाज आवाज अध्यक्ष महोदय जब भी अध्यक्ष महोदय सरकार कोई बात करती है सरकार शुरू होती है तो सबसे पहले यह कहा जाता है कि हमारी सरकार के के आदर्शों पर चलेगी। हमेशा महापुरुषों का नाम दिया जाता है अध्यक्ष महोदय छत्रपति शिवाजी महाराज जीजा माता महात्मा ज्योताबाई फुले सावित्रीबाई फुले डॉक्टर अम्बेडकर छत्रपति शाहू महाराज वगैरह वगैरह के आदर्शों पर चलने वाली